नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये संवाद लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया संवाद लेखनाचा प्रश्न. पणती आणि बल्ब यांच्यातील संवाद लिहा. अशा प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही पणती आणि बल्ब यांच्यातील संवाद लिहाल याची आपण सविस्तर माहिती बघूया. बल्ब: मी येताच सगळी कसा छान उजेड पडतो, कसे लखलखीत व स्वच्छ वाटते. पणती: अरे, माझा आकार लहान आहे. माझी निर्मिती मातीपासून झाली आहे, सनातनी व पारंपरिक आहे. तुला असं वाटत असेल की मला रूप नाही, आकर्षक आकार नाही, तरी पण ठराविक दिवसात माझी मागणी वाढते. याचं कारण एकच, मी पारंपरिक आहे. बल्ब: तू पारंपरिक आहेस, पण मी आकर्षक आहे. माझ्या प्रकाशाची लोक आतुरतेने वाट बघतात. पणती: मी आकर्षक नसेन कदाचित, पण प्रासंगिक गरजेची वस्तू आहे. माझ्या निर्मितीमुळे काही लोकांना उत्पादन मिळते, त्यांचा उदरनिर्वाह चालतो. बल्ब: मी क्षमा मागतो, मला तुला दुखवायचं नव्हतं. मी माझ्या मनात इतका आनंदी असतो की मी लोकांना प्रकाश देतो. अनेक समारंभात माझ्या इतर बांधवांना एकत्र आणून आनंद साजरा करतात. मला धन्य वाटते. तसेच माझी शक्ती कमी करू शकतात, माझ्यात रंग भरू शकतात, म्हणून मी आनंदी आहे. मी माझी आणि तुझी बरोबरी करत नाही. पणती: मला माहीत आहे रे ते. तू तसा नाहीस, परंतु तुझ्याच तुझ्याच आनंदात असतोस म्हणून तसं बोलतोस. हरकत नाही, तू आनंदी तर मी पण आनंदी आहे. कारण आपल्या दोघांचे काम लोकांना प्रकाश देणे, ते आपण योग्य वेळेस गरजेनुसार करत असतोच आणि करतही राहू. मला त्याचा अभिमान आहे. बल्ब: हो खरंच, आपण दोघेही एकच काम करतो, लोकांना प्रकाश देण्याचे, आनंदी ठेवण्याचे. यातच आपण समाधान मानूया. अशा प्रकारे आज आपण संवाद लेखनामध्ये पणती आणि बल्ब यांच्यातील संवाद कशा प्रकारे लिहायचे आहे याचं आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.